प्रचंड मोठा. त्यामध्ये आयुक्तांनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी याला अग्रक्रम द्यायचं ठरवलेलं आहे. यांना लागणारं पाणी आपण खडकवासला, वरसगाव, पानशेत, टेमघर या धरणातनं देतोय. काही पाणी आपण भामा आसखेडमधनं देतोय. आपल्या इथं पाण्याची वेगवेगळे मतप्रवाह आहेत. काहींचं म्हणणं गळती आहे, काहींचं म्हणणं पॉप्युलेशन फ्लोटिंग आपल्याकडे जास्त असल्यामुळं आपल्याला तेवढं पाणी लागतं. असे वेगवेगळे जलसंपदाचं वेगळं मत आहे, आपल्या कॉर्पोरेशनचं वेगळं मत आहे. पण त्याच्याकरता चोवीस बाय सात, सात बाय चोवीस, साती दिवस चोवीस तास पाणी देण्याच्या
काहींचं म्हणणं पॉप्युलेशन फ्लोटिंग आपल्याकडे जास्त असल्यामुळं आपल्याला तेवढं पाणी लागतं. असे वेगवेगळे जलसंपदाचं वेगळं मत आहे, आपल्या कॉर्पोरेशनचं वेगळं मत आहे. पण त्याच्याकरता चोवीस बाय सात, सात बाय चोवीस, साती दिवस चोवीस तास पाणी देण्याच्या बद्दलच्या ज्या काही योजना आहेत किंवा एस टी पी ज्या ऐकाच्या निमित्तानं जो काही कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे किंवा नदी सुधार कार्यक्रम असे किंवा इंदूरच्या धर्तीवर स्वच्छतेचा कार्यक्रम, हे असे काही कार्यक्रम आपण सगळ्या पुणेकरांना विश्वासामध्ये घेऊन हे करू पाहतोय. आणि त्यामध्ये इंदूरला ज्या टीमनी याच्यामध्ये पुढाकार घेतलेला होता त्यावेळेसचे मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ती टीम आपल्याकडे पण येऊन गेली. त्यांनी आपलं पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.